Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. श्रावण महिना सुरू होत आहे 25 जुलै 2025 रोजी. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवाची उपासना करायची आहे. मग ही उपासना करत असताना शिवलीलामृत पारायण असेल, शिवकवच, शिवमहिम्न स्तोत्र, शिवस्तुती यासारखी स्तोत्र आपल्याला पठण करायची आहेत. तसंच भगवान शिवाचे आवडते मंत्र ओम नमः शिवाय किंवा रुद्रमंत्र, रुद्रगायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, रुद्राभिषेक आपल्याला प्रत्येक सोमवारी भगवान शिवाला करायचा आहे. अशी अनेक व्रतं श्रावण महिन्यात केली जातात, भगवान शिवाची उपासना केली जाते. या सर्व व्रतांमध्ये आणखी एक प्रभावी व्रत ज्याला म्हटलं जातं शिवामुष्टी व्रत, म्हणजेच शिवामुठ अर्पण करणे, भगवान शिवाला शिवलिंगावरती शिवामुठ अर्पण करणे. मग श्रावण महिन्यात भगवान शिवाला शिवामुठ कशी अर्पण करावी, याचा विधी काय आहे, संकल्प कसा करायचा, हे व्रत कोणी करावं, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. शिवामुठ वाहणे किंवा शिवामुष्टी व्रत म्हणजे काय? भगवान शंकरांना प्रत्येक सोमवारी, प्रत्येक श्रावण सोमवारी मुठभर धान्य वाहणे याला म्हणतात शिवामुठ वाहणे किंवा शिवामुष्टी व्रत. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जवळपास शिवालय असेल त्या ठिकाणी शिवलिंगाची विधिवत प्रथम पूजा करावी, नैवेद्य दाखवावा, आरती करावी आणि त्यानंतर भगवान शिवाला अशा पद्धतीनं विशिष्ट धान्य प्रत्येक श्रावण सोमवारी वेगळं धान्य अर्पण केलं जातं. 4 सोमवार यावर्षी आले आहेत तर चारही सोमवार 4 विशिष्ट धान्य, मुठभर धान्य शिवलिंगावरती अर्पण केलं जातं. प्रत्येक सोमवारी वेगळं धान्य अर्पण केलं जातं, याला म्हणतात शिवामुठ वाहणे. विशेषतः स्त्रिया हे व्रत करतात. आपलं लग्न झाल्यानंतर नवविवाहित ज्या स्त्रिया आहेत, प्रथम 5 वर्ष, पहिले 5 वर्षात जे श्रावण येतात त्यातील प्रत्येक सोमवारी अशा पद्धतीनं शिवामुठ वाहण्याचं व्रत त्या करतात. असं केल्यानं त्यांना संतती प्राप्ती होते, विवाहसुख मिळतं, त्यांच्या घरात नेहमीच सर्व गोष्टींची भरभराट राहते. त्यामुळं प्रत्येकानं या श्रावणामध्ये श्रावण सोमवारी शिवामुष्टी व्रत अवश्य करा. आता यावर्षी श्रावण महिन्याचा पहिला जो सोमवार आला आहे तो आहे 28 जुलै रोजी. पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला तांदूळ हे धान्य व्हायचं आहे, म्हणजेच पहिली जी शिवामुठ आहे ती आहे तांदूळ या धान्याची. दुसरा जो श्रावणी सोमवार आहे तो आला आहे 4 ऑगस्ट रोजी. दुसरी जी शिवामुठ आहे ती आहे तीळ या धान्याची. शिवलिंगावरती आपल्याला तीळ अर्पण करायचे आहे. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट रोजी, या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती मूग अर्पण करायचे आहेत. आणि चौथा शेवटचा श्रावणी सोमवार आला आहे 18 ऑगस्ट रोजी, या दिवशी आपल्याला जवस अर्पण करायचे आहेत. शिवामुठ आपण आपल्या घरी देखील वाहू शकता. जर आपल्या जवळपास शिवालय असेल त्या ठिकाणी अवश्य जाऊन शिवलिंगावरती अशा पद्धतीनं शिवामुठ व्हावी. आता आपण बघूया शिवामुठ वाहण्याचा विधी काय आहे, कशा पद्धतीनं ही शिवामुठ व्हायची असते.
आपल्या जवळपास कुठंही शिवालय असेल त्या ठिकाणी जायचं. प्रदोषकाळी भगवान शंकराची कुठलीही सेवा ही अत्यंत भाग्यकारक मानली जाते, म्हणून आपल्याला शक्य झालं तर प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला जा, नसेल शक्य दिवसभरात सकाळी किंवा संध्याकाळी अशा पद्धतीने जाऊन हे व्रत केलं तरी चालेल. श्रावणी सोमवारी आपल्या सर्वांना उपवास असतोच, उपवास करायचा. या दिवशी शिवालयात जायचं, त्या ठिकाणी भगवान शिवाची जी शिवलिंग असतं, शिवलिंगाला प्रथम शुद्ध जल अर्पण करायचं. त्यानंतर पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, साखर, शुद्ध तूप हे सर्व पदार्थ शिवलिंगावरती अर्पण करायचे किंवा या सर्वांचं मिळून पंचामृत तयार करा, पंचामृत अर्पण करा. पंचामृत अर्पण केल्यानंतर पुन्हा शुद्ध जलानं शिवलिंगाला स्नान घालायचं. त्यानंतर शिवाला भस्मप्रिय आहे, भस्म नसेल पांढरं चंदन शिवाला लावायचं, म्हणजेच शिवलिंगावरती अर्पण करायचं. पांढरी फुलं अर्पण करा. भगवान शिवाचं आवडतं बेलपान अर्पण करावं. कुठल्याही गोड पदार्थाचा किंवा पंचामृताचा देखील आपण नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवून त्यानंतर आरती करायची. आणि आता आपण शिवामुठ वाहणार आहोत. पहिल्या श्रावणी सोमवारी मूठभर तांदूळ घ्यायचे. हे तांदूळ थोडंसं पाणी टाकून ओले करून घ्यायचे. शिवलिंगावरती हे मूठभर तांदूळ वाहून द्यावेत. तांदूळ वाहत असताना शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा हा मंत्र आहे, मराठी मंत्र आहे हा म्हणायचा. असं आपल्याला 3 वेळा करायचं, म्हणजे 3 वेळा तांदूळ व्हायचे आणि तिन्ही वेळेला हा मंत्र म्हणायचा. सोबत एखादं नाणं शिवलिंगावरती अर्पण करावं. प्रत्येक श्रावणी सोमवारी जसं विशिष्ट धान्य अर्पण केलं जातं त्यासोबत काही फळं अर्पण करायचे असतात. म्हणजेच पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ अर्पण करायचे, सोबत शिवाला म्हणजेच शिवलिंगावरती नारळ अर्पण करायचं. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हाळुंग अर्पण करावं तिळासोबत. तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगासोबत केळी अर्पण करावी आणि चौथ्या श्रावणी सोमवारी जवस या धान्यासोबत काकडी अर्पण करावी. ही जी फळं आपण अर्पण करणार असाल ही सर्व किडलेली नसावी, स्वच्छ असावी. धान्य देखील स्वच्छ निवडून घ्या आणि त्यानंतरच व्हायचं. अशा पद्धतीनं आपण शिवालयामध्ये जाऊन शिवलिंगाची प्रथम पूजा करा आणि त्यानंतर अशा पद्धतीनं शिवामुठ व्हावी. आता आपल्या जवळपास जर शिवालय नसेल, मंदिर नसेल तर काय करायचं? आपल्या घरामध्ये आपण शिवामुठ वाहू शकता. देवघरातील शिवलिंग घ्या. समजा शिवलिंगही नसेल तर काय करायचं? वाळूचं किंवा मातीचं किंवा फुलांचं शिवलिंग आपण घरामध्ये बनवू शकतो. घरात बनवा श्रावणी सोमवारी, त्यावरती अशा पद्धतीने shivamuth अर्पण करायची. दुसऱ्या दिवशी मात्र जर आपण मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवलं, दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये ते विसर्जित करायचं. आपल्या देवघरात जर दगडाचं किंवा पंचधातूचं शिवलिंग असेल तर प्रथम अगदी अशीच पूजा आपल्याला करायची असते. आपल्या घरामध्ये त्या शिवलिंगाला तामणामध्ये घ्यावं. त्यानंतर शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. श्रावणी सोमवारीच आपल्याला shivamuth अर्पण करायचे आहे आणि प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्याला आपल्या घरामध्ये शिवलिंगावरती रुद्राभिषेक किंवा शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाची साधी सोपी पूजा कशी करायची किंवा रुद्राभिषेक कसा करावा हे दोन्ही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर मी प्रदर्शित करेल. आपण त्या पद्धतीनं श्रावणी सोमवारी पूजा करावी आणि पूजा झाल्यानंतर मग shivamuth अर्पण करा. तामणामध्ये शिवलिंग घ्यायचं, शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. स्नान घातल्यानंतर चौरंगावरती किंवा आपल्या देवघराच्या जवळ जागा असेल त्या ठिकाणी एका शुभ्र पांढऱ्या वस्त्रावरती शिवलिंग स्थापन करायचं, भस्म लावावं, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपान अर्पण करा आणि त्यानंतर वरती मी सांगितल्याप्रमाणे तांदूळ घ्यावेत, मुठभर तांदूळ घ्यायचे. पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. मुठभर तांदूळ घ्यावेत, शिवलिंगावरती मनोभावे ओम नमः शिवाय या मंत्राचं मनात पठण करा. तांदूळ थोडेसे ओले करून घ्या आणि शिवलिंगावरती वाहून द्यावेत. शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा हा मंत्र 3 वेळा म्हणायचा आणि 3 वेळा अशा पद्धतीनं मुठभर तांदूळ व्हायचे. हे जे तांदूळ असतात shivamuth वाहिलेले, हे तांदूळ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. आणि मग अगदी अशाच पद्धतीनं दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची मूठ व्हावी, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग व्हावे, चौथ्या श्रावणी सोमवारी जवस व्हावेत. हे एक अतिशय प्रभावी व्रत आहे. जर आपली एखादी मनोकामना असेल, संतती होत नसेल किंवा विवाह एखाद्याचा जमत नसेल किंवा कुठलीही इच्छा असेल तर आपण संकल्प करा. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं, मनोमन भगवान शिवाचं स्मरण करायचं आणि संकल्प करायचा की मी सलग 5 वर्ष हे शिवामुष्टीचं व्रत आहे, shivamuth वाहण्याचं व्रत आहे, ते करेल, माझी इच्छा पूर्ण करावी अशी भगवान शिवाला प्रार्थना करायची. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. हे जे पाणी असतं हे नंतर झाडाला घालायचं, तुळशीला मात्र वाहू नका. संकल्प करून आपण शिवामुष्टीचं हे जे व्रत आहे ते सलग 5 वर्ष करावं. 5 वर्षानंतर या व्रताचं उद्यापन करावं. उद्यापन अगदी साध्या पद्धतीनं. भगवान शिवाचा आवडता पदार्थ खीर असतो, खिरीचा नैवेद्य दाखवायचा. त्या दिवशी रुद्राभिषेक अवश्य करा आपल्या घरामध्ये. शिवलिंगावरती रुद्राभिषेक किंवा शिवाला अभिषेक करावा. शिवलिंगाला जल, पंचामृत, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं आणि खिरीचा नैवेद्य दाखवायचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आरती करावी मनोभावे. एखादं मेहून आपल्याला जर म्हणजे जोडपं जर जीव घालता आलं अवश्य घालावं. या निमित्तानं मंदिरामध्ये किंवा याचकांना दानधर्म करावा. असं अगदी साध्या पद्धतीनं या व्रताचं उद्यापन करायचं. संकल्प न करता दरवर्षी आपण हे व्रत करू शकता. शिवामुष्टी व्रत म्हणजेच shivamuth वाहण्याचं हे जे व्रत आहे, या व्रताची कहाणी या दिवशी पठण करावी किंवा श्रवण करावी. तर अशा पद्धतीनं या श्रावणामध्ये पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलैपासून शिवामुठ वाहण्याचं व्रत जे आहे ते आपण प्रत्येकानं करावं. ही माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचाराव्यात. चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.